मंडळी, आज एका लोकप्रिय अभिनेत्रीने सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तर त्यामुळेच अभिनेत्रीचे चाहते प्रचंड भावूक झाल्याचं पाहायला मिळतंय. तर मंडळी, कलर्स मराठीवरील दुर्गा ही मालिका अगदी तीनच महिन्यात आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेच्या शूटिंगचा शेवटचा दिवस काल पार पडला. त्यामुळे या मालिकेमध्ये दुर्गा ही मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री रुमाली खरे हिने एक इमोशनल पोस्ट शेअर करत सगळ्यांचा निरोप घेत असल्याचं सांगितलं आहे. तर कलर्स मराठीवरील लोकप्रिय ठरलेली दुर्गा ही मालिका अवघ्या तीनच महिन्यात बंद होत असल्याने अभिनेत्री रुमाली खरे हिने एक पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर दुर्गा या मालिकेत रुमाली खरे हिने दुर्गा हे मुख्य पात्र साकारलं आहे. तर दुर्वाने मेकअपच्या खुर्चीवर बसून हा व्हिडिओ पोस्ट केला आहे आणि ती म्हणते, या खुर्चीवर बसून दुर्गाच्या भूमिकेसाठी मी शेवटची तयार होत आहे. हा प्रवास लहान होता पण खूपच काही शिकवून गेला. ज्यांनी दुर्गाच्या प्रवासात मदत केली त्या सगळ्यांच्या कल्पना, मेहनत याची मी कायम ऋणी राहीन. पुन्हा भेटूया, वन लास्ट टाईम दुर्गा, असं म्हणत रुमाली खरे यांनी सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तर रुमाली खरेच्या या पोस्टवर अनेकांनी कमेंट्स करत लिहिले, आम्ही तुम्हाला खूप मिस करू, ही मालिका एवढ्या लवकर का संपवत आहात असंही म्हटलं आहे. तर दुर्गा या मालिकेचा चोवीस नोव्हेंबरला शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. यानंतर पंचवीस तारखेपासून पिंगा ग पोरी पिंगा ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर कलर्स मराठीवरील दुर्गा ही मालिका तुम्ही पाहत होतात का? कशी वाटत होती तुम्हाला ही मालिका हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.